Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात आज शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी एक भीषण अपघात घडला. हळद काढणीच्या कामासाठी हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज येथून नांदेडच्या आलेगाव शिवारात शेतात जाणाऱ्या महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या दुर्घटनेत सात महिलांचा मृत्यू झाला, तर तीन जण जखमी झाले आहेत. जखमींना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडला. ट्रॅक्टर चालकाने नियंत्रण गमावल्याने हे वाहन थेट पाण्याने भरलेल्या विहिरीत पडले. या घटनेनंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला. स्थानिक ग्रामस्थ आणि नांदेड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. विहिरीतील पाणी पंपाद्वारे बाहेर काढण्यात आले आणि मृतदेह बाहेर काढण्यात आले. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलांमध्ये ताराबाई जाधव, धारुप्ता जाधव, मीना राऊत, ज्योती सरोदे, चौथराबाई पारधे, सरस्वती भुराद आणि सिमरन कांबळे यांचा समावेश आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून पीडित कुटुंबियांप्रती अनेकांनी संवेदना व्यक्त केल्या आहेत. प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू असून बचावलेल्या जखमींवर उपचार सुरू आहेत.